अमरावती जिल्हा ग्रामीण महानुभाव सेवा मंडळाच्या प्रेरणेने DARYAPUR अंजनगाव तालुका ग्रामीण महानुभाव सेवा मंडळाच्या वतीने श्रीमद भागवत गीता जयंती उत्सव श्री पंचकृष्ण समाज प्रबोधन व्याख्यान मालेचे 13 ते 15 डिसेंबर रोजी वैभव मंगल कार्यालय DARYAPUR येथे आयोजन करण्यात आले. त्यावेळी दुसरे पुष्प सायंकाळी 8 ते 10 पर्यंत सप्तखंजेरी वादक प्रबोधनकार संदीप पाल महाराज यांचे शाल श्रीफळ हार घालून नंदकिशोर मेहरे, चक्रधर पवार, जयप्रकाश इंगळे यांनी स्वागत केले. त्या प्रसंगी दुसऱ्या पुष्पाला सुरुवात झाली. आपण सर्व चक्रधर स्वामींचे पक्के आणि तत्वज्ञानी भक्त आहे. येथे संतांच्या दरबारामध्ये सर्व निर्व्यसनी आहे. बायांनो, ग्रंथ घेऊन जा. चक्रधर स्वामींचे व ग्रंथाचे वाचन करून आत्मसात करा. आज वाचनाची नितांत गरज आहे. तरुणांनो, निराश होऊ नका. जीवन पुन्हा मिळत नाही आणि कोरोना नाही असे समजू नका. मास्क लावा, अंतर पाळा. कोरोनाने बरेच काही शिकवून दिले. माणसापासून माणूस दूर झाला. कोरोना काळात पोलीस डिपार्टमेंटने, डॉक्टर लोकांनी, सेवाभावी संस्थांनी लोकांची सेवा केली. त्यांच्या मनात तळमळ होती. असे अनेक दाखले आपल्या समाज प्रबोधनातून संदीप पाल महाराज यांनी दिले. त्यावेळी वैभव मंगल कार्यालयातील मोठा हॉल स्त्री पुरुषाने तुडुंब भरून हास्यमय वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी दुसरे पुष्प संपन्न झाले. त्यावेळी सूत्रसंचालन पुरुषोत्तम दहीकर यांनी केले, तर आभार विनय मुनी वैराग्य बाबा यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेकरिता मनोज पाटील तायडे, रामभाऊ बंड, राजकुमार गिल्हे, संजय चिंचोळकर, चक्रधर पवार, नंदकिशोर मेहरे यांनी अतिशय परिश्रम घेतले. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, DARYAPUR.